सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही गणपती बाप्पाच्या पाया पडून तिच्या बेडरूममध्ये येते आणि आता सिंधूने मोदक तयार करण्यासाठी सगळं काही बेडरूममध्ये आणलेलं असतं. तेव्हा आता पीठ मळून झाल्यानंतर सिंधू आता मोदक तयार करण्यासाठी आता गूळ आणि बाकीच्या सगळ्या वस्तू सिंधूने घेतलेल्या असतात. पण काही कामासाठी आता सिंधू ही दरवाजाच्या बाहेर जाते. त्याच वेळेस मधू तिथे येते आणि आता सिंधूने मोदकामध्ये घालण्यासाठी जो बाखूर बनवलेला असतो त्यामध्ये आता पटकन मधू ही मिठाच्या बरणीतील सगळे मीठ टाकते आणि तो बाखूर आता खारट करते. मधू म्हणते की तुला मोदक बनवायचे होते ना, बनव आता खारट मोदक, असे म्हणत आता मधू तेथून निघून जाते. त्यानंतर आता सिंधू ही पुन्हा आता तिच्या बेडरूममध्ये येत आता पीठ घेऊन सिंधू ही आता मोदक बनवू लागते आणि त्या सगळ्या पिठाचे सिंधूने अगदी छानसे मोदक तयार केलेले असतात. आणि सगळे मोदक तयार झाल्यानंतर सिंधू म्हणते की कधी एकदा बाप्पाला मी या मोदकाचा प्रसाद दाखवते असं मला झालंय. इकडे आता सगळेजण गणपती बाप्पाची आरती घेतात. काकू ही आता गणपती बाप्पाला पंचारती ओवाळत असते आणि गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर मोठ्याने गणपती बाप्पा की जय असे म्हणत आता राघवने सुद्धा गणपती बाप्पाची आरती केलेली असते. त्यानंतर आता राघवचं झाल्यानंतर मधू ही पंचारती आपल्या हातात घेते आणि आरती म्हणू लागते. तेव्हा आता राघव हा सिंधूला खुणावतो आणि सिंधू ही पंचारती घेण्यासाठी पुढे येते. तर राघव आणि सिंधू पंचारती घेऊन पुन्हा आरती करू लागतात. तर सिंधू ही प्रेमाने राघवकडे बघू लागते आणि आता सिंधूने राघवच्या हाताला हात लावलेला असतो. तर राजश्री काकू हे सिंधूकडे बघत असतात. तर प्रेमाने सिंधू ही राघवसोबत गणपतीची आरती करते. सिंधू आता राघवसोबत आरती घेत असलेली बघून मधूला वाईट वाटत असते आणि मधूचा मोठा जळफळाट होत असतो. आरती झाल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पा की जय असे म्हणत सगळेजण आता गणपती बाप्पाच्या पाया पडतात. आणि आता राघव हा सगळ्यांना आरती देतो. आरती घेतल्यानंतर राजश्री राणीकडे बघते आणि म्हणते की राणी, मोदकाचे ताट घेऊन ये जा. तर आता राणी आणते असे म्हणत मोदकाचे ताट आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर सिंधूसुद्धा मोदक आणण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. त्याच वेळेस इकडे आता राजश्री गणपती बाप्पाच्या पाया पडते. तेव्हा आता राजश्री पाठोपाठ ऋतुराज आणि ऋतुजा गणपती बाप्पाचे दर्शन घेतात आणि त्यानंतर रिषभ आणि रेश्मा. ताबडतोब राणी आता मोदकाचे ताट घेऊन येत ती ताट आता राजश्रीकडे देते आणि आता मोदक दिल्यानंतर राणी ही बाजूला उभी राहते. तर ऋतुराज म्हणतो की राणी, मोदकाचा वास तर लांबपर्यंत येतोय. आणि आता त्या पाठोपाठ मधू ही बाजूला उभी असताना सिंधू ही मोदक घेऊन येते आणि मोदकाचे ताट घेऊन येत असताना सिंधूचा पाय अडखळतो आणि सिंधूचा तोल जाऊन आता सिंधूच्या हाताच्या ताटातील ते सगळे मोदक आता वर हवेत उडतात. तर त्याचबरोबर आता राघव हा सिंधूला धरतो आणि ते मोदकाचे ताट राघवच्या हातात राघवने झेललेले असते आणि त्याचबरोबर हवेत उडालेले ते सगळे मोदक आता त्या ताटात येऊन पडतात आणि सगळेजण आता तो चमत्कार बघतात. तर राघवने एकही मोदक खाली पडू दिलेला नसतो आणि राघवने आता सिंधूला सुद्धा धरलेले असते. काकू, राजश्री सगळेजण राघवकडे बघत अवाक झालेले असतात आणि आता ते भयानक दृश्य बघून मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि राघव सिंधू पुन्हा आता प्रेमाने एकत्र आलेले असतात. रागाने राजश्री आता राघव सिंधूकडे बघते तर राजश्री म्हणते की राघव, तेव्हा आता राघव आणि सिंधू भानावर येतात. तर सिंधू राघवपासून थोडीशी बाजूला होते आणि राघव आता त्याच्या हातातील मोदक सिंधूकडे देतो आणि म्हणतो की हे घे. तर सिंधू ते मोदक घेऊन पुढे येते. तेव्हा आता काकू म्हणते की राजश्री, तू हे मोदक हिला करायला सांगितले होते का? राजश्री म्हणते की हे शक्य आहे का वहिनी? या उलट मी तिला या सगळ्यांपासून लांब राहायचं सांगितलं होतं, पण ही कृष्णा ऐकते थोडीच का कुणाचं? कृष्णाकडे बघत आता राजश्री म्हणते की हिला तर आगाऊपणा करण्याची आता सवयच पडली, ही कधी कुणाचं काही ऐकते का? तेवढ्यात आता रिषभ म्हणतो की काकू, आता कृष्णा वहिनीने बनवलेच ना आहे ना मोदक, तेव्हा दाखवू दे ना तिला नैवेद्य. कृष्णा म्हणते की बरोबर आहे. तर राजश्री म्हणते की अजिबात ते शक्य नाहीये आणि जमणारही नाही. राजश्री म्हणते की तिचा या घराशी काही संबंध नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की आई, मला मान्य आहे की कृष्णाचा सगळ्यांवरती राग आहे. म्हणतो की तेव्हा आपण खबरदारी घेऊ की कुणाच्याही भक्तीचा अपमान होऊ नये म्हणून, त्यासाठी आपण कृष्णाला गणपती बाप्पासमोर नैवेद्य ठेवू देऊ. ते ऐकून आता राणी राजश्रीचा मोठा जळफळाट झालेला असतो. त्यामुळे माणुसकीच्या नात्याने के व्हायना आपण तिला हा नैवेद्य ठेवण्याचा मान देऊयात असे राघव आता सर्वांना सांगतो. राघव म्हणतो की तेव्हा आपण तिला नैवेद्य ठेवण्याचा मान देऊयात आणि प्रेमाने आता सिंधू ही गणपती बाप्पासमोर राघव बरोबर नैवेद्य ठेवते आणि भक्तिभावाने गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करून सिंधू ही गणपती बाप्पाच्या पाया पडते. आणि आता ते सगळे झाल्यानंतर ऋतुजा म्हणते की राजेश्री वहिनी, गणपती बाप्पाला देखील आता नैवेद्य ठेवून झाला, तेव्हा मी एखादे दोन मोदक खाऊ शकते का? ते ऐकून आता राघव, सिंधू आणि काकू सगळेजण गालातल्या गालात हसतात. तर रेश्मा म्हणते की आई, आता नैवेद्य दाखवून झालेच आहे ना, तेव्हा आता जे आपण आता आपल्याला जेवायचं आहे तेव्हा जेवणाबरोबर नैवेद्य खाऊयात ना. ऋतुजा म्हणते की रेश्मा तू गप ग. ऋतुजा म्हणते की तसंही मी एखाद्या दुसरा जर मोदक खाल्ला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना. राजश्री म्हणते की असू दे, खा तू, एक दोन मोदक खाल्ल्याने काय होतं. तर ऋतुजाला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता ऋतुराज त्या मोदकाच्या ताटाकडे बोट करतो आणि म्हणतो की ते मोदक आहे ना, ते राजश्री वहिनी आणि मधूने केलेले आहे, तेव्हा तू ते खा. तेव्हा आता ऋतुजा त्या मोदकाच्या ताटांकडे बघते. दोघेही ताटे आता एकमेकांच्या शेजारी असतात. ऋतुजा म्हणते की हो हो, तेच मोदक मी खाते. आणि आता मधूने बनवलेले मोदक म्हणून सिंधूचेच मोदक आता ऋतुजाने खाल्लेले असतात. एक मोदक हातात घेत ऋतुजा पटकन आता तोंडात टाकते आणि मोदक खाऊ लागते. तर तेवढ्यात ऋतुजा ही पाणी मागते. पटकन आता ऋतुराज ऋतुजाला पाणी देतो आणि म्हणतो काय झालं? ऋतुजा आता पाणी पिते आणि राजश्री म्हणते की बरं वाटतंय का ऋतुजा आता, आणि काय झालं सांगशील का? ऋतुजा म्हणते की हिच्या मोदकामध्ये दुनियाभरचं मीठ पडलंय. तर आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. मधू विचार करत म्हणते की हे कसं शक्य आहे? तर काकू म्हणते की थांब, मी खाऊन बघते. आणि आता काकू एक मोदक घेते आणि हळूच त्या मोदकाचा घास खाते. तर ते मोदक खरंच खारट झालेले असतात. तेव्हा आता पुन्हा काकू राजश्रीकडे बघत म्हणते की राजश्री, खरंच खारट झाले हे. राजश्री, तुझ्याकडून आणि राणीकडून ही चूक झाली तरी कशी? तेव्हा आता राजश्री आणि राणीला मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की हे कसं शक्य आहे? आणि एक मिनिट असे म्हणत मधू आता मोदक घेऊन एक मोदक खाऊ लागते. खरोखर आता मधूला सुद्धा ते मोदक खारट झालेले वाटतात आणि लगेचच मधू म्हणते की हे तर खारट आहे. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर राघव हा सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधूने ज्या वेळेस आता बाखूर तयार केलेला असतो त्यावेळेस मधूने गुपचूप येऊन त्यामध्ये कसे मीठ टाकलेले असते आणि सिंधूने तो बाखूर पुन्हा बदलून दुसरा बाखूर मोदकासाठी घेऊन कसे ताजे मोदक केलेले असतात हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघत म्हणतो की काही हरकत नाही, सिंधूने देखील जे मोदक बनवले आहे तो देखील एक देवाचा प्रसाद आहे. तेव्हा त्या मोदकाचा प्रसाद खायला सुद्धा काही हरकत नाही, फार तर अगोदर मी खाऊन बघतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की काहीच हरकत नाही. आणि आता राघव सिंधूने तयार केलेला एक मोदक घेऊन तो आपल्या हातात घेतो आणि सगळ्यांना दाखवत तो मोदक खातो. राघवने मोदक खाताच ऋतुराज म्हणतो की कसे झालेत मोदक? तर मोदक खात राघव म्हणतो की अप्रतिम अप्रतिम झालेत मोदक. ते ऐकून आता ऋतुराज ऋतुजाच्या तोंडाला पाणी सुटलेले असते. आणि आता ऋतुराज म्हणतो की मी सुद्धा मग एक मोदक घेतो. तर ऋतुजा म्हणते की माझ्यासाठी पण घ्या बरं का. पळतच आता ऋतुराज त्या मोदकापाशी येतो आणि त्या ताटातील मोदक घेतो. आणि आता ऋतुराजने घेतलेले मोदक काही ऋतुजाला देतो आणि आता ऋतुराज मोदक खातो. मोदक खाता क्षणी ऋतुराज म्हणतो की अरे वा, काय अप्रतिम मोदक झाले. तर ऋतुजा सुद्धा खुश झालेली असते. तर आता सिंधू सुद्धा गणपती बाप्पाकडे बघते आणि गणपती बाप्पाच्या पाया पडते. पाया पडून सिंधू म्हणते की मला माफ कर बाप्पा, मला असं करायचं नव्हतं, पण मला खारट नैवेद्याचा प्रसाद तुला दाखवायचा नव्हता, म्हणून मला असं करावंसं वाटलं.
सिंधू म्हणते की गणपती बाप्पा मला माफ कर, पण मधुताईला अद्दल घडवण्यासाठी मला हे असं करावंच लागलं. मला माफ कर बाप्पा आणि मला माहिती आहे या लढाईत तू माझ्यासोबत आहे, असे आता सिंधू हात जोडून बाप्पाकडे प्रार्थना करते. तर मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. इकडे आता राघवसुद्धा दुसरा सिंधूने बनवलेला मोदक खातो. ते बघून आता राजश्रीला खूप वाईट वाटते आणि राजश्री आता गणपती बाप्पाकडे हात जोडून माफी मागते. तर आता सिंधू ही मधू आणि राजश्रीकडे बघत असते. त्यानंतर आता राघव त्याच्या बेडरूममध्ये येऊन झोपलेला असतो. तर आपण सिंधूसोबत कशी आरती केली, सिंधूने आरती करत असताना आपल्या हाताला कसा हात लावला आणि दोघांनीही मनोभावे आरती करून गणपती बाप्पाचे कसे दर्शन घेतले हे सगळं आता राघव स्वप्नात बघत असतो. त्यानंतर आता सिंधू कशी मोदक घेऊन आली आणि सिंधूचा पाय घसरून आता ते मोदक पडत असताना आपण कसे सिंधूलाही धरले आणि मोदकसुद्धा पडू दिले नाही हे सगळं आता राघवला आठवतं आणि राघव आता डोळे उघडतो. तर सिंधू आता सावी आणि राघवच्या फोटोकडे बघत उभी असते. तेव्हा राघवचे लक्ष सिंधूकडे जाते. राघव आता सिंधूकडे बघत असतो आणि पटकन आता राघव हा उठून सिंधूकडे येतो आणि सिंधूच्या मिठीत येतो. राघव म्हणतो की माझी दररोजची सकाळ माझ्या बायकोसोबत अशीच एकत्र जावो. त्यानंतर राघव म्हणतो की मला हे करत असताना कॉलेजचे दिवस आठवले. अगं माझी बायको या घरात आहे पण तिच्यासाठी चोरून मला हे सगळं करावंसं लागतंय. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू तुला काय वाटतं आणि तू काय बोलत नाही. तर लगेचच राघव हा समोर आरशात बघतो तर सिंधू ही रडत असलेली राघवला दिसते आणि पटकन आता सिंधूला आपल्याकडे वळवत राघव म्हणतो की सिंधू काय झालंय, तू का रडते आणि तुला कुणी काही बोललंय का, इकडे ये असे म्हणत आता राघव सिंधूला कॉटवर बसवतो. तर सिंधू ही खाली मान घालते. राघव म्हणतो की काय झालं सिंधू? तेव्हा आता रडतच सिंधू म्हणते की वेणू आणि सावीची आठवण येते. राघव म्हणतो की एवढंच ना, अगं मुलं तर घरामध्येच आहे, तू त्यांना कधीही भेटू शकतेस. सिंधू म्हणते की वेणूला मी कृष्ण आहे असे म्हणून खूप दुखवलंय, तेव्हा मी त्याला आवडत नाहीये, त्याला असंच वाटतं की मी कृष्ण आहे, तेव्हा तो माझ्यासोबत बोलतही नाही आणि सावी अजूनही ग्लानीमध्येच आहे आणि मी परत आले हे सावीला माहीत देखील नाहीये. अहो राघव मला सावीची काळजी घ्यायची आणि तिला बरं करायचंय असे रडत सिंधू राघवला सांगते. पण मला कोणी तिच्या जवळ जाऊच देत नाही असे सिंधू राघवला सांगते. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघतो आणि लगेच सिंधूच्या डोळ्यासमोर आपण कसे सावीला भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेस राजश्री तिथे आली आणि बोट करत राजश्रीने आपल्याला काय सांगितलं हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राजश्रीने सांगितलेले असते की सावी ही माझ्या सिंधूची आणि राघवची मुलगी आहे, तेव्हा तू तिच्या जवळ देखील फिरकायचे नाही आणि तिच्या जवळ देखील यायचे नाही, कळलं का तुला, असे म्हणत आपल्याला कसे राजश्री आईने सावीला भेटण्यासाठी विरोध केला हे आता सिंधूला आठवते.
राघव आता सिंधूला समजावतो आणि सिंधूचे डोळे पुसत म्हणतो की सिंधू शांत हो, तू स्वतःला असा त्रास करून घेतलेला मला चालणारही नाही आणि मला ते आवडणारही नाही. राघव लगेचच त्याच्या लॅपटॉप आणि मोबाईल घेऊन येतो. तेव्हा आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू हे बघ, मुलांच्या प्रोटेक्शनसाठी मी त्यांच्या रूममध्ये CCTV camera बसवला आहे, तेव्हा तू त्यांना केव्हाही बघू शकतेस, असे म्हणत राघव त्याचा मोबाईल आता सिंधूला दाखवतो. तर त्या मोबाईलमध्ये आता विनू आणि सावीच्या रूममध्ये CCTV camera आता बसवलेला असतो आणि त्यामुळे त्या रूममधील सगळे फुटेज आता सिंधूच्या समोर येत असते. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू तू हवी तेव्हा तुझ्या मुलांना बघू शकतेस आणि सिंधू ते फुटेज बघून सिंधूला मोठा आनंद झालेला असतो. आणि आता पुन्हा सिंधू रडू लागते. तर राघव म्हणतो काय झालं? तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, असे किती दिवस मी माझ्या सावीला कॅमेरामधून बघणार आहेत? माझ्या सावीला मला बघताही येत नाही, माझी सावी माझ्या समोर आहे तेव्हा मला तिच्याशी बोलताही येत नाही आणि तिच्या जवळही जाता येत नाही. सिंधू म्हणते की ती माझ्याशी बोलतही नाही, अहो मला तिला जवळ घ्यायचं आहे आणि प्रेमाने मला तिच्या डोक्यावरून हात फिरवायचा आहे, मला तिच्याशी खूप गप्पा करायच्या, तसे आता सिंधू राघवला रडतच सांगते. आणि आता सिंधू रडू लागते. तर राघव आता सिंधूला समजावतो. त्यानंतर आता सावीला भेटण्यासाठी सिंधू ही पुन्हा सावीच्या बेडरूममध्ये जाते आणि आता सावीसाठी मोठं गिफ्ट घेऊन सिंधू तिथे आलेली असते. तेव्हा आता सावीकडे बघत सिंधू पुन्हा रडू लागते. सावी आता बेशुद्धच पडलेली असते. सिंधू म्हणते की अगं सावी उठ ना गं, मला तुझ्याशी बोलायचंय. तर आता सावी काहीच रिस्पॉन्स देत नसते. सावीने डोळे झाकलेले असतात. त्याच वेळेस आता मधू ही तिथे येते आणि सिंधूला बघते. तेव्हा आता पुढे येत मधू म्हणते की ऐक ना गं सिंधू, जर सावीने डोळेच उघडले नाही तर मग? तेव्हा आता सिंधूला राग येतो. रागाच्या रुद्रावताराने सिंधू आता मधूवर धावून जाते आणि मधूचा गळा दाबत ते की कुणाचे डोळे कधी बंद होतील ना ते सांगता येत नाही, माझ्या मुलीवर वाईट नजर ठेवण्याचा प्रयत्नही करू नकोस, नाही तर तुझे डोळे बंद करून टाकील, अशी धमकी आता सिंधूने मधूला दिलेली असते. सिंधू म्हणते की माझ्या मुलीवर जर तू वाईट नजर ठेवली तर तुझे डोळे मी फोडून ठेवेन, असे म्हणत जोराने सिंधू आता मधूला ढकलवते. आणि आता रागाच्या रुद्रावताराने सिंधूने मधूला भयानक धमकी दिलेली असते आणि राघवने आता सावीच्या रूममध्ये CCTV camera बसवलेला असतो. तर आता सावीला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या मधूला आता रंगेहात पकडून CCTV फुटेजमधून आता सिंधू कशी समोर आणते आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून आता सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.